Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या आहे bailpola प्लस pithori amavasya आणि श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार आणि bailpola हा श्रावणातील शेवटचा सण. तर दरवर्षी श्रावण अमावस्या दिवशी bailpola आपण साजरा करत असतो. या दिवसाला pithori amavasya देखील म्हणतात. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्राप्रमाणेच विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश आणि तेलंगणा सीमा विभागात सुद्धा हा सण साजरा केला जातो. तर या वर्षी दोन सप्टेंबरला म्हणजे सोमवारी बैलपोळ्याचा सण आलेला आहे. तर बैलपोळ्याचा सण नेमका का साजरा केला जातो, शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैलपोळ्याचं महत्त्व काय आहे, याबाबतची माहिती आपण बघणार आहोत. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा हा सण आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचं महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतात राबणारा बैलांचा एकमेव सण पोळा हा श्रावण महिन्यात pithori अमावस्याच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतन देतात. ओढा किंवा नदीवर नेऊन त्यांना स्वच्छपणे आंघोळ घालतात. आवतन म्हणजे बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आपल्याकडे येण्याचे आमंत्रण देणे. प्रत्येक बैलजोडीला घरोघरी जाऊन आमंत्रण दिल्या जात होते. मला आठवते माझ्या बालपणी माझे वडील पण आम्ही त्यांच्यासोबत जायचो बालपणी. एक दुपारनं राहायचं आणि ते घेऊन आम्ही प्रत्येक घरी जाऊन बैलांच्या जोडीजवळ जाऊन त्यांना आमंत्रण देत असू की तुम्ही उद्याला आमच्या घरी या, ठोंबरा खाण्यासाठी तुम्ही आमच्या घरी या, असे करत होतो. पण कालांतराने बैलजोड्या ह्या कमी झाल्या, ट्रॅक्टर्स वगैरे यायला लागले, तर आता बैलजोडीची संख्या खूप कमी झाली आहे. त्याच्यामुळे आता सगळेजण हे मातीची बैलं करतात. तर आता दरवर्षी कुंभार काका आदल्या दिवशी येऊन दोन जोडी मातीचे बैले, एक गाय आणि एक वासरू आणि एक ज गव्हाण असते ज्याच्यामध्ये आपण ठोंबरा आणि सगळा नैवेद्य ठेवत असतो, अशा प्रकारचे ते देऊन जातात. बैलाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बैलपोळ्याला विशेष महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलाची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं. बैल हा शेतकऱ्याच्या आयुष्याशी जोडलेला होता. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो.
bailpola हा बैलांच्या सन्मानाचा सण आहे. महाराष्ट्राच्या काही भागात हा सण दोन दिवस साजरा केला जातो. bailpola म्हणजेच पहिल्या दिवसाचा मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवशी लहान मुले लाकडाचे नंदीबैल सजवतात, याला आपण tanhapola म्हणतो. आता बैलपोळ्याच्या दिवशी नेमकं काय केलं जातं? तर या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसणं, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. आम्हाला आठवतं, आमच्याकडे एक मोठी भली मोठी पेठी होती, त्याच्यामध्ये सगळे शृंगाराचे त्यांच्या सामान होतं. गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे शेतकरी बैलांचा साजशृंगार करतात, बैल सजवतात, त्यांची मिरवणुकीत काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरणं बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. एक चौपाटी असते जिथे भली मोठी स्पेस असेल तिथे या सगळ्या जोड्या एकत्र आणल्या जातात आणि मानाची जी जोडी असते त्याला पहिल्यांदा गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती हळद आणि तूप लावून जातो आणि त्याच्यानंतर मग सगळे जोड पोळा फुटणे म्हणतात त्याला, मग सगळे बैल प्रत्येकाच्या घरी जातात ठोंबरा खायला. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन पण केले जाते आणि बक्षीस वितरणाचा पण कार्यक्रम असतो. आता बैलपोळ्यामागची पौराणिक कथा काय आहे? पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णाच्या रूपात धर्तीवर अवतरले होते. तेव्हापासून कृष्णाचे मामा कंस यांनी कृष्णाचे प्राण घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता. या दिवशी पोळा हा सण साजरा करण्यात येतो. तर असा हा बैलपोळ्याचा सण प्रत्येक शेतकरी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करतो. बैलांप्रती असलेलं आपलं प्रेम हा त्या दिवशी शेतकरी व्यक्त करत असतो. बैल पोळ्याप्रमाणेच pithori amavasya पण आहे. नंतर शेवटचा श्रावण सोमवार पण आहे. तब्बल अठ्ठ्याहत्तर वर्षांनी हा योग आला आहे की ज्या म्हणजे सोमवारीच सुरू झालेला आहे श्रावण आणि सोमवारीच श्रावणाचा शेवट पण आहे. तर अनेकांना हा प्रश्न पडला आहे की श्रावण सोमवार जो आहे त्याला उपवास धरायचा की नाही, कारण काही स्त्रिया हे दर सोमवार न धरता शेवटचा सोमवार करतात, शेवटच्या सोमवारी उपवास करतात. तर उपवास करायचा की नाही याबद्दल गुंतागुंत मनामध्ये सुरू आहे. तर आपल्याला हा जो शेवटचा सोमवार आहे तो करायचा आहे.
आणि सोबत pithori amavasya पण येत असल्यामुळे त्याचा पण उपवास आपला म्हणजे आपल्याला करायचाच आहे. तर तो आणि तो एकत्रच येणार आहे, त्यामुळे आपल्याला उपवास हा करायचाच आहे. मुलांसाठी आईनी हा उपवास करायचा आहे. त्यामध्ये आपला श्रावण सोमवार पण येऊन जातो. आता राहिला प्रश्न शिवामूठचा. तर shivamuth आहे satu. तर आता प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की satu म्हणजे काय आहे, कसं काय अर्पण करायचं सातूच्या रूपामध्ये. तर आपल्याला माहीत आहे आपण सत्तूचे लड्डू वगैरे करतो, तर त्याच्यामध्ये सत्तूमध्ये आपले तांदूळ, परत गहू आणि चणा हे डाळी भाजून घेते आणि नंतर त्याचं पीठ करून आपण लाडू बनवतो. पण आता पीठ तर आपण शंकर भगवानांना वाहू शकत नाही, कारण भगवान शंकरांना जी पण वस्तू अर्पण करायची आहे ती पूर्ण स्वरूपात अर्पण करायची असते. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, satu shivamuth म्हणून आपल्याला गव्हाच्या उंब्या घ्यायच्या आहेत, परत तांदूळाच्या पण उंब्या घ्यायच्या आहेत आणि चणा पूर्ण स्वरूपात. तर असे तीन धान्य एकत्रित करून आपल्याला शंकरजीला अर्पण करायचे आहे शिवमुठामध्ये. ही माहिती दिंडोरी प्रणित आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे तीन धान्य एकत्रित करून आपल्याला शंकरजीला अर्पण करायचे आहेत. तर असा हा श्रावण आपला निरोप घेत आहे. सगळ्यांनी केलेल्या व्रताचे फळ सगळ्यांना लाभो, सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, ही स्वामींचरणी प्रार्थना करते. Shree Swami Samarth. धन्यवाद.